mahatma gandhi यांची कर्मभूमी, भारताच्या स्वातंत्र्य संग्राम चळवळीचं केंद्र बनलेला सेवाग्राम आश्रम आणि विनोबा भावे यांच्या रूपाने भूदान चळवळीचे बीज ज्या मातीत रुजले तो म्हणजे wardha जिल्हा. स्वातंत्र्यपूर्व काळापासूनच काँग्रेसच्या खाणाखुणा अंगावर घेत वाढलेल्या वर्ध्यातील जनतेने स्वातंत्र्यानंतरही काँग्रेसला जवळ केलं. पक्षातील महत्त्वाच्या सभा असोत, बैठका असोत किंवा प्रचाराचा नारळ फोडायचा असो, congress आणि विरोधकांसाठी wardha हा नेहमीच टॉप प्रायोरिटी राहिलाय. काँग्रेसचा एक हाती बालेकिल्ला असणाऱ्या या वर्ध्याला 2014 नंतर मात्र ramdas tadas यांच्या रूपाने भाजपने सुरुंग लावला. सलग 2 टर्म निवडून येत त्यांनी एक दशक काँग्रेसला या जिल्ह्यातून बाहेर ठेवलं. त्यामुळे 2024च्या रणधुमाळीत वर्ध्यावरचा निसटलेला आपला होल्ड congress पुन्हा मिळवणार का? ramdas tadas हे वर्ध्यातून हॅट्रिक करत नवा इतिहास रचणार का? वर्ध्यातील सामान्य नागरिकांचा कौल सध्या कुणाच्या बाजूने दिसतोय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात लोकसभेची बेरीज वजाबाकी या विशेष सिरीजमध्ये. नमस्कार, मी तेजश्री आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. आकाराने जरी लहान असला तरीही विदर्भात महत्त्वाचा समजला जाणारा हा wardha Loksabha मतदारसंघ. हा मतदारसंघ स्वातंत्र्यपूर्व काळापासूनच काँग्रेसच्या जडणघडणीत महत्त्वाचे योगदान देणारा ठरलाय. 1957 पासून ते 1971 पर्यंत सुरुवातीची तब्बल 3 टर्म प्रसिद्ध उद्योगपती कमलनयन बजाज यांनी काँग्रेसला या मतदारसंघात जम बसवून दिला. यापुढे वसंत साठे यांनी 3 वेळा काँग्रेसच्याच तिकीटवर वर्ध्याचं प्रतिनिधित्व केल्यानंतर 1991ला भारतीय कम्युनिस्ट पक्षाला आणि 1996ला भाजपला काँग्रेसच्या बालेकिल्ल्यात शिरण्याची पहिली संधी मिळाली. मात्र याने फारसा काही फरक पडला नाही, कारण यानंतर पुन्हा एकदा काँग्रेसने हा मतदारसंघ घट्ट आवळून घेतला. दत्ता मेघे, प्रभा राव यासारखे दिग्गज नेते वर्ध्यातून निवडून गेले. मात्र 2014च्या मोदी लाटेत काँग्रेसच्या या पारंपरिक बालेकिल्ल्यालाही तडे गेले. काँग्रेसचे माजी खासदार दत्ता मेघे यांचे सुपुत्र सागर मेघे यांचा पराभव करत भाजपच्या ramdas tadas यांनी वर्ध्यात काँग्रेसला मोठा धक्का दिला. 2019च्या निवडणुकीत पुन्हा एकदा ramdas tadas यांनी काँग्रेसच्या चारुलता टोकस यांच्या विरोधात 92,640 मतांची लीड घेत तब्बल दुसऱ्यांदा कमळाला जिल्ह्यात पाय घट्ट रोवू दिले. मात्र काँग्रेससाठी हा पराभव नक्कीच आत्मचिंतन करायला लावणारा ठरला. कुणी काहीही म्हटलं तरी वर्ध्याच्या राजकारणाला जातीय समीकरणाची मोठी किनारे. इथल्या राजकारणाची दिशा मुख्यतः तेली समाज आणि कुणबी समाज या दोन समाजांच्या आजूबाजूने फिरताना दिसते. मावळत्या लोकसभेत चारुलता टोकस या कुणबी समाजाच्या होत्या, तर ramdas tadas हे तेली समाजाचे आहेत. वर्ध्यात कुणबी समाजाची संख्या सर्वाधिक आहे, त्याचबरोबर काही हजारांनी कमी एक तेली समाज दुसऱ्या स्थानावर आहे.
त्यामुळे या दोन्ही समाजांच्या मतांच्या कौलावरच वर्ध्याचा खासदार ठरतो असे स्थानिक मंडळी सांगतात. मतदारसंघातील पक्षीय बलाबलाचा विचार करायचा झाला तर वर्ध्यात एकूण 6 विधानसभा क्षेत्र समाविष्ट आहेत. wardha जिल्ह्यातील wardha, हिंगणघाट आणि आर्वी हे 3 मतदार क्षेत्र भाजपच्या ताब्यात आहेत. देवळी मतदारसंघ काँग्रेसकडे आहे, तर अमरावती जिल्ह्यातील धामणगाव विधानसभा क्षेत्रात भाजप तर वरुड मतदारसंघात अपक्ष उमेदवार निवडून आले आहेत. त्यामुळे एकंदरीत बेरीज करायची झाली तर 4 आमदारांचं भक्कम पाठबळ भाजपकडे असल्यामुळे मतदारसंघावर भाजपचा सध्या कमालीचा होल्ड आहे. पण असं असलं तरी महायुतीत या जागेवरून प्रत्येकच पक्षाने काम करायला सुरुवात केली आहे. विद्यमान भाजपचे खासदार Ramdas Tadas यांच्यासोबतच शिवसेनेच्या उमेदवारीवर रामटेकमधून निवडून केंद्रीय मंत्री राहिलेले सुबोध मोहिते यांनी राष्ट्रवादी congress पक्षात प्रवेश केला. राष्ट्रवादी फुटल्यानंतर ते अजित पवार गटात गेले. गेल्या 7 वर्षापासून वर्ध्यात मोहिते सक्रिय आहेत. आपल्यालाच या जागेवरून महायुतीकडून तिकीट मिळावं यासाठी ते प्रयत्न करतायत. तर दुसऱ्या बाजूला काँग्रेसकडून गेल्या काही दिवसात माजी मंत्री सुनील केदार, भाजपमधून काँग्रेसमध्ये आलेले शिरीष गोडे, शेतकरी नेते शैलेश अग्रवाल, आमदार रणजित कांबळे यांची नावं चर्चेत आहेत. मात्र मागील 2 निवडणुकांचा पराभव, जिल्ह्यातील पक्षांतर्गत गटातटाचे राजकारण आणि जागा वाटपाचा फॉर्म्युला जुळून यावा म्हणून काँग्रेसने ही जागा राष्ट्रवादीला सोडल्याचे बोलले जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून शरद पवारांनी अमरावतीचे हर्षवर्धन देशमुख यांचे नाव पुढे करत त्यांना निवडणुकीसाठी तयारीला लागण्याचे आदेशही आल्याची माहिती आतल्या गोटातून आली आहे. देशमुख यांनी कामाला सुरुवात करताच wardha जिल्हा congress कमिटीने wardha मतदारसंघावरील दावा सोडू नका असं पत्रच पक्षाच्या अध्यक्षांना पाठवले. त्यामुळे महाविकास आघाडीतही या जागेवरून congress आणि राष्ट्रवादीत बरीच रस्सीखेच सुरू आहे. काँग्रेसमध्ये इच्छुकांची संख्या जास्त असली तरी त्यांची आर्थिक परिस्थिती नसल्याने आता congress हायकमांड काय निर्णय घेणार यावर बरीचशी समीकरणे अवलंबून असणार आहेत. मागील 10 वर्षांपासून सत्तेत असल्यानं भाजपचा मतदारसंघात केलेल्या कामांचा प्रचार करण्यावर जास्त फोकस असेल एवढं मात्र नक्की. निम्न wardha सिंचन प्रकल्प, wardha नांदेड रेल्वे मार्ग, लोकसभा क्षेत्रात तालुक्यांना जोडणारे रस्ते, महामार्ग, उड्डाणपूल याचा प्रचारात पुरेपूर वापर केला जाईल. तर दुसरीकडे विरोधकांनाही सत्ताधारी भाजपला कोंडीत पकडण्यासाठी अनेक गोष्टींची मदत होऊ शकते. यातील सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे जिल्ह्यात असणारा बेरोजगारीचा प्रश्न. आजच्या स्थितीला बोटावर मोजण्या इतके उद्योग सोडले तर जिल्ह्यात एकही मोठा उद्योग नाहीये. अजनसारा बॅरेज प्रकल्प अजूनही प्रलंबित आहे. कापूस आणि संत्रा उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्या यावर विरोधक तुटून पडू शकतात.
2019च्या निवडणुकीचा या मतदारसंघातील सेंटर पॉइंट होता तो म्हणजे तेली वर्सेस कुणबी हा वाद. वर्ध्यात भाजपची उमेदवारी कुणबी समाजाचे उमेदवार सागर मेघे यांना दिली जाण्याची चाहूल लागताच तेली समाजाचे नेतृत्व करणारे भाजपा खासदार ramdas tadas यांनाच उमेदवारी मिळावी याकरिता तेली समाजाचा मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यात खासदार ramdas tadas स्वतः उपस्थित होते. त्यावेळी भाजपने तडस यांना उमेदवारी नाकारल्यास मेघे पितापुत्रांचे पुतळे जाळण्याचे आवाहन करण्यात आलं आणि इथूनच सुरू झाला जिल्ह्यात तेली कुणबी वाद. भाजपने तेली समाजाचे नेतृत्व करणारे ramdas tadas यांना उमेदवारी दिली तर काँग्रेसने कुणबी समाजाच्या चारुलता टोकस यांना उमेदवारी दिली. हा जातीय वाद निवडणुकीदरम्यान मेसेजद्वारेही दिसला. तेली समाजाकडून तडस यांना मतदान करण्याचे आवाहन करण्याचा संदेश सोशल मीडियावर झळकले. यात कुणबी समाजावर टीका करण्यात आली. या संदेशाला उत्तर देत कुणबी समाजानेही मेसेज वॉर सुरू केलं. एकूणच काय तर 2019च्या निवडणुकीला विकासापेक्षा जातीय राजकारणाचा जास्त कड होता. त्यामुळे यंदाची वर्ध्याची निवडणूक जातीपातीच्या राजकारणावरच फिक्स होणार का? केवळ पारंपरिक नव्हे तर ऐतिहासिक मतदारसंघावर काँग्रेसला कायमच पाणी सोडावं लागणार का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.